नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Mukhyamantri Vayoshri Yojana जेष्ठ नागरिकांना मिळणार तीन हजार रुपये. मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Mukhyamantri Vayoshri Yojana दोन हजार चोवीस काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Mukhyamantri Vayoshri Yojana जेष्ठ नागरिकांना मिळणार तीन हजार रुपये. पहा मुख्यमंत्री वयोश्री योजनेची संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Mukhyamantri Vayoshri Yojana दोन हजार चोवीस स्कीम आगामी विधानसभा निवडणूक पाहता राज्य सरकारने सर्वसामान्यांसाठी योजनांचा पाऊस पाडायला सुरुवात केली आहे आणि त्यातूनच त्यातूनच आता राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजनेची घोषणा केली आहे. आणि या योजनेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणजे सिनियर सिटीजन यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ कुणाला घेता येणार आहे पुन्हा प्रश्नचिन्ह, आणि या योजनेचे निकष काय आहे पुन्हा प्रश्नचिन्ह, आणि या योजनेत कोण पात्र ठरणार आहेत पुन्हा प्रश्नचिन्ह. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. आणि हा व्हिडिओ देखील तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. जे गरजू आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, राज्यातील पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र उपलब्ध करणे, मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन प्रशिक्षण देण्यासाठी पात्र लाभार्थींना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. बघा, या योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांची शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे यात चष्मा, श्रवण यंत्र, tie tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी खरेदी करता येतील. बघा, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत तेही या ठिकाणी आपण पाहूया. एक आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दुसरं आहे पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, तिसरं आहे राष्ट्रीयकृत बँकेच्या बँक पासबुकची झेरॉक्स, चौथं आहे स्वयं घोषणापत्र, पाचवं आहे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. एकूणच पाच जी महत्त्वाची अशी कागदपत्रे आहेत ते या योजनेसाठी अत्यंत आवश्यक आहेत. मग या योजनेचे निकष काय आहेत तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, योजनेचे निकष एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केलेली असावीत. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्डची पावती देखील चालणार आहे. बघा, आधार कार्ड नसल्यास स्वतंत्र ओळखपत्र किंवा दस्तऐवज असतील तर ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य स्वीकार्य असावे. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन या योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेचे अंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे दोन लाख रुपयाच्या आत असावे. हे झाले काही या योजनेचे निकष. त्यानंतर अर्ज कसा करायचा तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागणार आहे. हा फॉर्म योग्यरित्या भरून तुम्हाला ग्रामपंचायत किंवा ऑफिसमध्ये सबमिट करावा लागणार आहे. फॉर्ममध्ये तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो चिटकावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव लिहावं लागेल आणि तुमचं वय, व्यवसाय, गावाचे नाव, तालुका, जिल्हा यासारखे प्राथमिक तपशील या ठिकाणी भरायचे आहेत. आणि यासोबतच लिंग, जात आणि प्रवर्ग, मोबाईल क्रमांक आणि कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे कमाल दोन लाखाच्या आत या ठिकाणी भरायचं आहे. आणि तुम्ही मागील तीन वर्षात कोणत्याही सरकारी योजनेतून लाभ घेतलेला नाही याबद्दलचे घोषणापत्र भरायचे आहे. हे घोषणापत्र तुमच्या पात्रतेसाठी महत्त्वाचे आहे. फॉर्ममध्ये हे देखील जागा दिलेल्या आहे आणि भरणे अनिवार्य आहे. दरम्यान फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जोडून तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये फॉर्म या ठिकाणी जमा करायचा आहे आणि या फॉर्ममध्ये तपशील अचूक भरणे आवश्यक आहे, नाहीतर फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या योजनेचे निकष काय आहेत, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत, एकूणच ही योजना काय आहे म्हणजे Mukhyamantri Vayoshri Yojana दोन हजार चोवीस याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.